उद्यापासून दोन हजार सव्वीस नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. जसं आपलं मराठी नवीन वर्ष चैत्र महिन्यामध्ये सुरू होतं, मराठी नवीन वर्षाचं आपण स्वागत जसं करतो तसं अगदी त्याचप्रमाणे हे आपण इंग्रजी नवीन वर्षाचं स्वागत करणार आहोत. कारण की इंग्रजी वर्षानुसार आपल्या भिंतीवरचं कॅलेंडर हे बदलत असतं, तारखासुद्धा बदलत असतात. तर आता दोन हजार सव्वीस हे नवीन वर्षाची सुरुवात आपण आपल्या स्वामींच्या सेवेने करणार आहोत. आता आपण सगळेच स्वामी भक्त आपल्या स्वामींच्या सेवेने दरवर्षी प्रत्येक नवीन वर्ष हे साजरी करत असतो, सेवा करत असतो. त्याचप्रमाणे हे वर्षसुद्धा दोन हजार सव्वीसचं आपल्याला आपल्या स्वामींच्या सेवेने सुरू करायचं आहे. तर या नवीन वर्षामध्ये दोन हजार सव्वीसमध्ये आपल्याला संकल्प करायचा आहे आपल्या स्वामी महाराजांना आणि एक प्रार्थनासुद्धा आपल्याला स्वामी महाराजांना बोलायची आहे. नमस्कार, Shri Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता संकल्प आपण कसा करावा आणि कशासाठी करावा, हे नवीन वर्ष जे आहे दोन हजार सव्वीस त्यासाठी आपल्याला काही गोष्टीचा संकल्प हा करायचा आहे, सेवा करायची आहे स्वामी महाराजांची. तर आज आपण या संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर कृपया तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, एक कमेंट नक्की करा. तर या दोन हजार पंचवीसमध्ये स्वामींनी भरभरून आपल्याला आशीर्वाद आणि प्रेम दिलं आहे. स्वामींची कृपा आहे म्हणूनच आपण हे दोन हजार सव्वीस हे आपल्याला बघायला मिळालेलं आहे. आणि दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला स्वामी महाराजांनी दाखवून दिलेलं आहे की कोण तुमच्यासोबत आहे, कोण तुमच्या पाठीशी आहे. पदोपदी आपल्याला ते दाखवत असतात. तर खऱ्या अर्थाने ज्यावेळेस आपण स्वामी महाराजांची सेवा करतो किंवा स्वामी मार्गात आपण येतो त्यावेळेस आपल्याला खऱ्या अर्थाने स्वामी महाराज आपल्याला दाखवतात की खूप असे अनुभव आपल्याला येतात चांगले चांगले. आपल्याला प्रत्येक वेळेस आपल्या संकटामध्ये, दुःखामध्ये आपल्याला जाणून देतात स्वामी आई, आपले स्वामी महाराज आपल्याला दाखवतात की कोण तुमच्यासोबत आहे आणि कोण नाही ते. आणि बघा तुम्हाला सांगते, आपले स्वामी महाराज हेच आपले सगळं काही आहे. माता पिता बंधू सखा सगळं काही ब्रह्मांड नायक हे आपले स्वामी महाराज आहेत, आपले गुरु आहेत, जगाचे चालक मालक पालक सगळं काही तेच आहेत. त्यामुळं बघा आपण किती मोठं आपलं संकट आलं, दुःख आलं तरी आपण त्या गोष्टीचा सामना करू शकतो. त्यासाठी आपल्याला बघा स्वामी सेवा करणं महत्त्वाचं आहे आपल्या आयुष्यामध्ये. तर आपण खूप भाग्यवान आहोत की आपण स्वामी मार्गात आहोत, आपण स्वामी सेवा करतोय, कारण स्वामी महाराजांनी आपल्याला ही संधी या जन्मी दिलेली आहे. आणि ही, ही संधी बघा प्रत्येकाला स्वामी महाराज देत नसतात, आपल्यालाही माहीत आहे. तर ज्यांचा स्वामी महाराजांवर विश्वास नसतो ना, तर त्यांना असं वाटतं की आता लई आजकाल चाललंय प्रचार स्वामींचा, नाही का, लई स्वामी स्वामी करतात. पण बघा त्यांना काय माहिती आहे की आपण आपल्याला निवडलं आहे स्वामी महाराजांनी, हे त्यांना निवडलं नाही आहे, तर ही त्यांची कुवत नाही आहे तिथपर्यंत जाण्याची. कारण का आपण जर एक पाऊल टाकलं स्वामी महाराजांजवळ तर ते दहा पावलं आपल्याकडे येणार आहेत. तर त्यासाठी आधी आपण स्वतः गेलं पाहिजे तिथपर्यंत, तेव्हा ते आपल्यापर्यंत येतील ना.
तर हे याचं कारण असतं. आपलं काहीतरी पुण्य असणार आहे, काहीतरी कर्म आपले असणार आहे, त्यामुळे आपण स्वामी सेवेत आहोत. आपल्याला त्यामुळे आपल्याला एवढी गोडी लागली स्वामींची, आपण स्वामीमय झालो. तर कधी कधी आहे ना कमेंट येतात ना की अशा की ताई आम्ही एवढी सेवा करतो, आम्ही एवढी वर्ष झालं स्वामी सेवेत आहोत, आम्हाला अनुभव स्वामींचे एक पण आले नाही, तुम्हाला कसे येतात? तर आमच्या स्वामी महाराज काही नाराज आहेत का? आमच्यावर पाठ फिरवली स्वामी महाराजांनी, आमची कोणतीच कामे मार्गी लागत नाही. तर एक निस्सीम भक्त म्हणून आपण किती स्वामींची सेवा करतोय, किती विश्वासाने आपण करतोय, ते आपल्या मनाला विचारायचं. मग आपण स्वामी महाराजांना प्रश्न विचारायचे. तर तुम्हाला मी आधी सांगितलं की आपलं जर संकट आलं, दुःख आलं तरच आपण काय करतो, देवाच्या चरणी जातो, देवाला साकडं घालतो, असं करतो. पण ज्यावेळेस आपण सुखात असतो त्यावेळेस आपण विचारू, देवांना विचारू, आपण देवाचं काही करू नाही, आपण करू शकत, असं असतं. तर बघा आपला तेवढा विश्वास असणं सुद्धा महत्त्वाचं असतं. बघा आपण आहे ना सगळेजण आपण स्वार्थी असतो, आपण स्वार्थासाठी सगळे आपण सेवा करतो की स्वामी महाराज माझी ही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी मी सेवा करते. आणि जोपर्यंत आपली सेवा होत नाही ना पूर्ण, तोपर्यंत आपल्याला खंत असते मनात की माझी इच्छा पूर्ण होईल का, मी एवढी सेवा करते, तेवढी सेवा करते, मला स्वामी महाराज अनुभव देतील का, माझी इच्छा पूर्ण होईल का, म्हणजे आपल्या मनात असं चालू असतं. मग स्वामी महाराज आपल्याला कसे, तर स्वामी महाराज आपली कशी इच्छा पूर्ण करणार सांगा बरं तुम्ही. तर जो खरा स्वामी भक्त असतो का त्याच्या मनामध्ये असे प्रश्न आलेच नाही पाहिजे. स्वामी महाराजांवर त्यांचा पूर्ण विश्वास पाहिजे, तोच खरा सच्चा भक्त. कारण स्वामी महाराज सुद्धा आपली परीक्षा बघत असतात की किती भक्त किती माझी सेवा करतोय, किती तळमळीने सेवा करतोय, त्याच्या सेवेमध्ये किती सातत्य आहे ते सुद्धा परमेश्वर बघत असतो. जो भक्त प्रामाणिकपणे कष्ट करतो, प्रामाणिकपणाने सेवा करतो, त्या भक्तांवर स्वामी कृपा होते म्हणजे होते. आणि स्वामी महाराज प्रत्येक भक्तांवर स्वामी कृपा करतातच आणि चमत्कार सुद्धा त्यांचा होतो, पण कधी योग्य वेळ आल्यावर. ज्यावेळेस आपण बघा खूप मोठी आशा ठेवू स्वामी महाराजांसमोर की मला हे द्या, हे द्या, हेच द्या, तर अशा वेळेस आपल्याला ते नाही भेटणार. कारण स्वामी महाराजांना माहीत आहे की पुढे जाऊन माझ्या भक्ताला ठेच लागेल, ती गोष्ट त्याच्या नशिबात थोड्याच दिवसापुरती आहे, तर ती गोष्ट आपल्याला स्वामी महाराज देणारच नाही कधीच. पण ज्यावेळेस बघा एखादी गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये असते तरच ती आपल्याला भेटत असते, फक्त ती योग्य वेळ आणि योग्य तो काळ आला पाहिजे असा असतो. तर योग्य वेळेला आपल्याला स्वामी महाराज देतात, स्वामी महाराज कृपासुद्धा भक्तांवर करतात आणि स्वामी महाराज चमत्कार सुद्धा करतात म्हणजे करतातच. फक्त आपला विश्वास त्यांच्यावर असणं तितकंच महत्त्वाचं आहे. स्वामी कृपा होणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि स्वामी महाराज प्रत्येक भक्तांवर ही स्वामी कृपा करतच असतात. स्वामी महाराज असाच नाही चमत्कार करत, तर त्यासाठी आपला सुद्धा विश्वास पूर्ण पाहिजे. बरेच जण काय करतात की आता थोडे दिवस देवाचं करायचं, एका देवाचं करायचं, म्हणजे जोपर्यंत येत नाही अनुभव, जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही तोवर करायची सेवा एका देवाची, नंतर नाही आला तर दुसरा देव पकडायचा. म्हणजे हे कितपत चुकीचं आहे सांगा बरं तुम्ही. तर हे बरेच जण असे करतात, तर हे चुकीचं आहे. तर तुम्हाला मला एकच सांगायचं की बघा किती तुमच्या आयुष्यामध्ये अडथळे येऊ दे, संकट येऊ द्या, तरी तुम्ही असं नका समजू की मी स्वामी सेवेत आहे म्हणून मला अडचण येणार नाही. बघा असं नसतं. स्वामी सेवेत आपण आहोत तर आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येणार, संकट सुद्धा येणार, पण त्या संकटाची दुःखाची झळ आपल्याला लागू देणार नाही आपले स्वामी महाराज. ज्याने आपल्या आयुष्यामध्ये ना संकट, दुःख आणि सुख हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये लिहिलेलंच आहे. आणि मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगत असते की देव आपलं फक्त कर्म बघत असतो, धर्म बघत नसतो. तर फक्त आपले कर्म चांगले ठेवा, कारण हे कलयुग खूप अवघड आहे कलयुगामध्ये. तर जे स्वामी सेवेत आहे, जे देवाला धरून राहणार आहे तेच टिकणार आहेत. पण आता मी तुम्हाला सांगते की आपल्याला असा कोणता संकल्प करायचा आहे, अशी कोणती प्रार्थना करायची आजपासून नवीन वर्षामध्ये, ते तुम्हाला सांगते. तर बघा, स्वामी महाराजांना एकच प्रार्थना करायची, एकच संकल्प करायचा की स्वामी महाराज आजपासून तुम्ही माझ्यासोबत आहे आणि तुमचा कृपा आशीर्वाद माझ्यासोबत असाच कायम राहू द्या. आपल्याला हे त्यांना सांगायचं आणि संकल्प करायचा आहे. तर ज्यावेळेस आपण कोणतीही सेवा करतो, स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची आपण कोणतीही सेवा करतो, पारायण करतो, त्यावेळेस आपण कसं से संकल्प करतो तसंच आपल्याला सेम संकल्प करायचा आहे. थोडंसं पाणी घ्यायचं उजव्या हातामध्ये, हळदी कुंकू घ्यायचं, अक्षता घ्यायच्या, फुल घ्यायचं, फुल नसेल तर काही हरकत नाही. तर आणि आपल्याला स्वामी महाराजांना बोलायचं आहे संकल्प करताना की हे स्वामी महाराज, हे दोन हजार पंचवीस माझं जसं खूप छान गेलं तुमच्या कृपा आशीर्वादाने, तसंच हे दोन हजार सव्वीस आहे ते सुद्धा माझं खूप छान जाऊ द्या. दोन हजार पंचवीसमध्ये मी माझ्या इच्छेने माझी छोटी मोठी सेवा, तोडकी मोडकी सेवा अशी मी केली आहे साध्या भोळ्या मनाने. तशीच सेवा माझी आता या दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही जास्तीत जास्त करून घ्या, ही तुम्हाला अशी त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि तुम्हाला अशा काही गोष्टी बोलायच्या आहेत स्वामी महाराजांना. करून घ्या. माझ्याकडनं नाही अकरा माळी होत तर मी निदान एक तरी माळ करेल. माझ्याकडनं स्वामीचे सारामृत तीन अध्याय नाही होत तर मी एक तरी अध्याय वाचेल. म्हणजे तुम्हाला असाच त्यांना संकल्प करायचा की मी दररोज नित्यसेवेमध्ये tarak mantra बोलणार म्हणजे बोलणार, असा तुम्हाला संकल्प करायचा आहे त्यांना. फक्त तुम्हाला अखंड शब्द वापरायचा नाही, कारण बघा आपला आता मासिक धर्म वगैरे असतो, परत आपल्याला कुठं गावी जावं लागतात, लग्न असतात, म्हणजे बरेच आपल्याला असे अडथळे प्रॉब्लेम असे येत राहतात. देव आपल्याला बोलत नाही की तुम्ही संसार सोडा आणि फक्त परमार्थ करा, कारण बघा कसं आपण संसार करून आपल्याला परमार्थ हा करायचा असतो. माझ्याकडनं तुम्ही सेवा करून घ्या, मी माझ्या संसारामधनं फक्त पाच मिनटं तुम्हाला वेळ देणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की देवांना, स्वामी महाराजांना आपल्याकडनं वेळ पाहिजे असतो आणि तोच वेळ आपण त्यांना देत नसतो. आता विचार करा, आपण जसं सोशल मीडियावर आपण जर काही बघायला लागलो, व्हॉट्सअपचे स्टेटस बघायला गेलो तर आपण किती वेळ आपले सहज निघून जातात, पाच दहा मिनटं कळून येत नाही. इंस्टाग्रामवर रील्स बघत गेलो, फेसबुकवर, म्हणजे असं काही बघत मोबाईल एकदा हातामध्ये घेतला एक तास आपण काही ठेवून देत नाही. तर हे किती योग्य आहे तुम्ही विचार करा. मग चोवीस तासामधून तुम्ही आपल्या देवांना किती वेळ देता ते तुम्ही स्वतःच्या मनाला विचार. तर आपण विचार करतो की आम्ही एवढी सेवा करतो, एवढं हे करतो, तेवढं ते करतो, तरी आम्हाला प्रचिती येत नाही, अनुभव येत नाही. तर आपण स्वतः देवाची पूजा किंवा देवाची सेवा कोणत्या आपण कोणत्या वेळेवर करतोय, कोणत्या टायमिंगवर, ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आणि मी तुम्हाला एकच सांगेल की स्वामी महाराजांची सेवा करायला बघा कोणत्याही वेळेचे नियम नाही आहेत, कधीही तुम्ही करू शकता. स्वामी महाराजांना बोलायचं, माझ्याकडनं तुम्ही पारायणसुद्धा करून घ्या गुरुचरित्राचं, ते सुद्धा तुम्हाला बोलायचं आहे. बघा तुम्हाला सांगते, ज्या घरामध्ये वर्षभरात गुरुचरित्र पारायण हे होतात ना, दोन म्हणा किंवा तीन, म्हणजे खरं आपल्याला तसे सात करायचे असतात, पण बघा आपण दोन तीनच करतो नाही का. आता स्वामी पुण्यतिथी असेल, स्वामी प्रकट दिन आणि आपलं दत्त जयंती, त्या निमित्ताने आपलं तीन म्हणजे पारायण होतात. आणि आता मी सुद्धा जानेवारीमध्ये गुरुचरित्र पारायण हे करणारच आहे. माझे तीन चार पारायण आरामशीर होऊन जातात एक वर्षामध्ये. तर मी तुम्हाला एवढं सांगते की बघा, एक वर्षामध्ये ज्या व्यक्तीच्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण हे होतात, एक एक होतं किंवा तीन होतात नाही का, किंवा चार होतात, तर ते पारायण होतात गुरुचरित्र पारायण. आणि तसंच बघा अकरा माळी होतात, स्वामी चरित्र सारामृतचे पाठ होतात. त्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता, कोणतीही वाईट शक्ती त्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं की आपण फालतू गोष्टींना वेळ देण्यापेक्षा आहे ना, तोच वेळ आहे ना तुम्ही सगळं सोडून द्या, फक्त दिवसातनं पाच मिनटं, चोवीस तासामधनं फक्त पाच मिनटं तुम्ही देवाला द्या. बघा, जे नवीन सेवेकरी जोडलेले असतात त्यांना असं वाटतं की स्वामी महाराजांची सेवा म्हणजे किती कडक नियम आहे, किती काय आहे. बघा अहो काही नाही, फक्त पाच मिनटं लागतात. चोवीस तासामधनं आपण फक्त त्यांना पाच मिनटं द्यायचे असतात. जर तुम्हाला कधी वाटलं तर तुम्ही केंद्रात जावा, आणि जरी नाही वाटलं फक्त तुम्ही गुरुवारी केंद्रात जावा. आणि जरी शक्य नसेल तुम्हाला, तुमच्या घराजवळ स्वामींचं केंद्र नसेल तर तुम्ही सगळं काही घरात करू शकता. स्वामी महाराज बोलत नाही की तुमचं सगळं सोडून द्या आणि माझ्याकडेच येऊन बसा, असा कोणताही देव मग ती सेवा मान्य करत नाही. कारण तुम्हाला मी आता सांगितलं, संसार करून आपल्याला परमार्थ हा करायचा असतो. त्यासाठी बघा आपली सुद्धा तितकी पात्रता असणं गरजेचं असतं. आपण प्रत्येक वेळेस आपण देवाला दोष देऊन उपयोग नसतो, आपल्यासुद्धा काहीतरी चुका असतात. तर आपण सुद्धा आपल्या मनाला विचारलं पाहिजे की मी किती देवाला वेळ देतो दिवसातून. तर तुम्हाला माझं उदाहरण देते मी. आता मी व्हिडिओ बनवते यूट्यूबला, आता हे प्रत्येकालाच आवडत असेल का? नसेल. कारण बघा ते व्हिडिओ असतात दहा मिनिटाचे, कधी बारा मिनिटाचे, कधी पंधरा मिनिटाचे, कधी सात मिनिटाचे, किती मिनिटाचे असू द्या, पण तितका वेळ कोण देऊ शकतं का बघायला? नाही देऊ शकत. कारण चांगल्या गोष्टीकडे एखादा वळू शकत नाही, पण जिथं वाईट आहे ना तिथं बरोबर माणूस वळतो, असं असतं, हे कारण असतं. मला तुम्हाला एवढंच सांगायचं की स्वामी महाराजांनी आपल्याला खूप मोठी अशी संधी चांगली दिली आहे. आपण स्वामी सेवेत आहोत, स्वामी महाराज आपल्याकडनं सेवा करून घेतात. त्या संधीचं एक ना एक दिवस आपलं नक्कीच सोनं होणार आहे. एक दिवस असं एवढं देणार ना भरभरून की आपल्याला त्यांच्याकडे काहीच गरज लागणार नाही मागायची. तर आपले स्वामी महाराज कधी बघत नाही की तुम्ही किती सजावट केली आहे, किती डेकोरेशन केलं तुम्ही, परत तुम्ही किती काय कोणत्या गोष्टी केल्या, ते काही बघत नाही. फक्त त्यांना सेवा महत्त्वाची असते. आता बरेच सेवेकरी असे आहेत की त्यांना खूप असे प्रश्न पडतात की आम्ही आता सेवा कशी सुरू करू. अहो काही नाही, स्वामी महाराजांचं सेवा करणं काही लई मोठी गोष्ट नाहीये. फक्त त्यांचं नामस्मरण करा. तुम्ही जिथं असाल तिथं नामस्मरण करा. तुम्हाला समजलं असेल की आपल्याला संकल्प कसा करायचा आहे, नवीन वर्षामध्ये काय सेवा करायची, तुम्हाला सगळं समजलं असेल. बघा तुम्ही एक पाऊल फक्त तुम्ही टाका स्वामी महाराजांपर्यंत, दहा पावलं तुमच्यापर्यंत ते येणार म्हणजे येणार. हे स्वतः मी शाश्वती तुम्हाला देते. मला सुद्धा खूप असे चांगले अनुभव आलेले आहेत.
जेव्हापासून मी स्वामी सेवेत आली तेव्हापासून. त्यामुळे मी तुम्हाला सांगते, आपल्या आयुष्यामध्ये किती अडचणी, संकटे, अडथळे किती यायचे येऊ द्या, आपल्या पाठीशी आहे ना आपले गुरु स्वामी महाराज आपले आहे ना, बस तो एकच आपण विश्वास ठेवायचा स्वामी महाराजांवर. आजपासून या नवीन वर्षामध्ये आपण सगळेजण सेवा सुरू करू. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं. तर चला, आजचा व्हिडिओ इतकाच होता. अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची माहिती होती. आणि व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. Shri Swami Samarth.